नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुमच्यासाठी मी अंगणवाडीविषयी एक रिपोर्ट घेऊन आलो आहे. वाशिम, मुक्का वाघमारे. एक चित्र हे हजार शब्दा एवढे प्रभावी असते. त्यामुळे शब्दापेक्षा चित्र पाहिलेले लक्षात राहतात. तसेच एखाद्या विषयाची वारंवार उजळणी केली तर ते जास्त काळ स्मरणात राहते. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या सर्व शाळा आणि अंगणवाड्यांना चित्र आणि मजकुराचे बोलके करा, असा संदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी दिला. जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या एकूण 775 शाळा आहेत. त्यावर कार्यरत मुख्याध्यापक व केंद्र प्रमुखांची एकत्रित बैठक घेण्यासाठी एकही मोठे सभागृह वाशिमात उपलब्ध नसल्यामुळे आजपर्यंत संबंधितांची बैठक झालीच नव्हती. मात्र विद्यमान CEO Waghmare यांनी सभागृहाच्या भानगडीत न पडता थेट जिल्हा परिषदेच्या प्रांगणातच 775 मुख्याध्यापक, 71 केंद्रप्रमुख, 6 गट शिक्षणाधिकारी आणि 14 शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांना बसवून मॅरेथॉन बैठक घेतली. तसेच या बैठकीनंतर लगेचच 958 अंगणवाडी सेविका, 17 पर्यवेक्षिका आणि 6 बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याशी जिल्हा परिषदच्या सभागृहात संवाद साधला. वाघमारे यांनी यावेळी जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासंबंधित 5 महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्रकाश टाकला. मुक्का वाघमारे ते म्हणाले, जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी पंचसूत्रीचे पालन करा. सर्व शाळा आणि अंगणवाडीच्या भिंती बोलक्या करा. शाळा अंगणवाडीच्या पूर्ण भिंती, छत, स्वच्छतागृह, वॉल कंपाऊंडसह सर्व रंगवा. केवळ रंगवू नका तर संदेश आणि चित्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण द्या. येणाऱ्या जून महिन्यापूर्वी प्रत्येक शाळेत 200 झाडांची बाग तयार करा. नवीन सत्रापासूनच दर 2 महिन्याला विद्यार्थ्यांची मूलभूत चाचणी घेतली जाणार असून या माध्यमातून मुलांच्या 6 क्षमता तपासल्या जातील. यातून त्यांना इंग्रजी आणि मराठी वाचता येते का, बेरीज वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार येतो का हे तपासले जाईल. महिन्यातून एक वेळा क्षमता चाचणी घेऊन वर्गातील मुलांना त्या त्या विषयात पारंगत होण्यासाठी काय करणे अपेक्षित आहे यावर भर द्यायचा आहे. स्वतः शिक्षक व मुख्याध्यापकांनीच हे काम इमाने इतबारे करून मुलांचा शैक्षणिक विकास घडवून आणण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन वाघमारे यांनी केले. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडीविषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.